मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News आणि आता मी आहे जत तालुक्यातील कुडनूर या गावामध्ये. कुडनूर हे गाव अनेक कारणाने तसं प्रसिद्ध आहे, ऐतिहासिक गाव आहे आणि खूप त्याला प्राचीन इतिहास असलेलं असं एक गाव आहे, परंतु छोटंसं गाव आहे. या गावामध्ये साखर कारखाना उभारण्यात आल्यामुळं या गावं आता सध्या चर्चेमध्ये आलेलं आहे. श्रीपती शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाचा साखर कारखाना इथं सुरू आहे. या साखर कारखान्याचे चेअरमन हे डॉक्टर विश्वजित कदम हे माजी मंत्री आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांचे बंधू आमदार विक्रमसिंह सावंत हे या जत तालुक्याचे आमदार आहेत. श्रीपती शुगर्स हा साखर कारखाना दोन हजार पंधरा साली कुडनूर ग्रामपंचायतकडून एन ओ सी घेतलेला आहे आणि साधारणतः एकोणीस ते वीस या वर्षी साखर कारखाना उभारणी केलेली आहे. विशेष म्हणजे जी एन ओ सी कारखान्यानं घेतलेली आहे त्याची ग्रामपंचायत दप्तर कुठेही नोंद नाही, अशा पद्धतीची तक्रार इथले जे ग्रामपंचायत सदस्य आहेत हे विलास सरगर यांनी केलेली आहे आणि विलास सरगर यांनी गटविकास अधिकारी, सी ओ आणि तहसीलदार यांच्याकडे ही तक्रार केलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एका नेत्यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात साखर कारखाना उभारतो आणि या कारखान्यानं एक रुपयाचाही कर या कुडनूर ग्रामपंचायतीला दिला नाही किंवा आठ क हे जे त्यांची असेसमेंट नोंद व्हायला पाहिजे होती, कारखान्याची मालमत्ता नोंद व्हायला पाहिजे होती, तर ते ग्रामपंचायत दप्तरी नोंद झाली नसल्यामुळं सुमारे एक पंचवीस एक लाख रुपयाचा कर या साखर कारखान्यानं या ग्रामपंचायतीला देणे आहे आणि याबाबत विलास सरगर यांनी आवाज उठवलेला आहे. विलास सरगर यांनी हा असेसमेंट आणि कर जर आपल्याला मिळाला नाही तर आपण अमरण उपोषण करण्याचा इशाराही दिलेला आहे. तर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत आता.
नमस्कार, मी विलास सगर, ग्रामपंचायत सदस्य कुडनूर. दोन ग्रामपंचायत कुडनूर हद्दीत श्रीपती शुगर कारखाना चालू होऊन दोन दोन हजार सोळा पंधरा सोळा साली एन ओ सी देऊन दप्तरी न नोंद करता एन ओ सी देऊन नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून ते आज तागायत दप्तरी न नोंद करता गाळप चालू होऊन तीन वर्षे पूर्ण झाली. कुडनूर गाव हे लहान असून कर वसुला कर वसूल न करता वसुली दप्तरी न नोंद करता कर वसुली न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योगधंदा चालू आहे. गावचा विकास व्हायचा त्यात विकास व्हायचं काम चालू आहे. मी त्या प त्या ह्याच्यात वीस नऊ दोन हजार चोवीस साली जतचे तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय व गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन त्यानंतर सांगलीला जिल्हाधिकारी कार्यालय व मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस साली पत्र देऊन या ज्या आज तागायत कोणतीही कार्यवाही ग्रामपंचायतनं न केल्या. आजपर्यंत जोपर्यंत दप्तरी नोंद करून कर वसुली होत नाही तोपर्यंत जोपर्यंत दप्तरी नोंद कर वसूल न करता करण्याचं कारण ग्राम ग्रामसेवक व सरपंच यांच्या माध्यमातून झालेलं आहे. ह्याच्या ग्रामपंचायतला दप्तरी नोंद करून कर वसुली जोपर्यंत होणार नाही तो तोपर्यंत मी ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणात बसणार आहे.
त्याच्यानं
ग्रामपंचायत व ग्रामसेवकनं त्यांच्या हाताशी धरून त्यांनी कुठल्याच ग्रामपंचायतचा क कर वसूल न करता दिलेला आहे.
साधारणपणे किती कर यायला पाहिजे वर्षाला?
साधारणपणे माझ्या अंदाजे तर एक आठ ते दहा लाख रुपये कर पाहिजे.
मग दोन वर्षाचे एकूण तीन तीन वर्षाचं किती यायला पाहिजे?
तीन वर्ष ती तीन वर्षाचं कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये कर्ज मिळालं पाहिजे.
त्यातलं एक रुपयाही भरलेला नाही कारखान्याने.
एक रुपयाही भरलेला नाही आणि दप्तरी नोंदी नाही.
बरं, याबद्दल तुम्ही काय करणार आहे?
याबद्दल चार ते पाच तारखेपर्यंत यांनी नाही केलं तर मी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत दप्तरी नोंद होऊन कर वसूल होत नाही तीन वर्षात थकीत राहिलेला तोपर्यंत आमरण उपोषण करणार. ग्रामपंचायतचं दुर्दैव आहे की ग्रामपंचायतला शिपायाचा पगार काढायला सुद्धा ग्रामपंचायतला पैसे नाही. गावात बल्ब नाही, बल्ब घालायला सुद्धा ग्रामपंचायतला पैसे नाही. एवढं मोठं दुर्दैव असताना ग्रामपंचायतनं कारखान्याची पाठीशी घालून ग आज ग्रामपंचायत ग्रामसेवक सरपंच गप आहे.